नमस्कार, पुन्हा एकदा तुमचे पार्ट टू या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. पार्ट वन या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं मुंबई ते मँगलोर आमचा विमान प्रवास खूप छान झाला आणि आता आम्ही चाललो आहे कर्नाटकमधील कूर्ग या ठिकाणी. कूर्ग हे ना हे एक हिल स्टेशन आहे आणि इकडे ना भरपूर पाऊस असतो, म्हणजे कंटिन्यू इकडे ना पाऊसच पडत असतो. कूर्गमधला पाऊस, इथली निसर्गरम्य ठिकाणे, पर्यटन स्थळं, थंडगार वातावरण आणि निसर्गाचं खरं सौंदर्य ना पावसातच खुलून दिसतं. आणि हे सगळं ना पावसात एन्जॉय करायचा आम्ही हा पिकनिकचा प्लॅन केला. चला तर तुम्ही पण व्हिडिओ थ्रू ना आमच्यासोबत राहून आपण ना कूर्ग डेस्टिनेशन आणि पाऊस एन्जॉय करूया. मँगलोर एअरपोर्टवरून इथपर्यंत यायला आम्हाला ना अडीच तास लागले, म्हणजे आता दुपारचे ना दोन वाजून गेले आहेत आणि अजून आम्हाला ना पुढे प्रवास करायचा आहे. खूप भूक लागली म्हणून आम्ही ह्या हॉटेलमध्ये आलो. हॉटेलचं नाव ना मी स्क्रीनवर दाखवलं आहे, कन्नडमध्ये लिहिलेलं आहे. आणि माझी ना साधी सोपी आणि फेवरेट डिश म्हणजे इडली सांबार आणि मेदू वडे. ते तयार होते ते मग त्यांनी मला आणून दिले आणि मुलांनी मागवलं स्प्रिंग रोल, पनीर टिक्का मसाला आणि बटर रोटी.
नाही नाही, गरम पाणी नाही नाही.
नाही, गरम पाणीच पिया, पाऊस आहे खूप इथे. इकडे त्यांनी आम्हाला ना प्यायला गरम पाणी दिलं. ड्रायव्हरने आम्हाला अगोदर सांगितलं इकडे सगळीकडे तुम्हाला ना गरम पाणीच मिळणार प्यायला, कारण वातावरण खूप थंड आहे आणि खरं सांगू खूपच म्हणजे खूपच थंड थंडी वाजते.
लाल.
हां, गरम आहे.
मी साधी रोल मागवले.
कूर्गमध्ये ना सगळ्या प्रकारचे मसाले तयार होतात, त्यामुळे इथल्या जेवणाची टेस्ट ना लय म्हणजे लयच भारी आहे.
पप्पा, पाण्याची बॉटल घ्या ना. पाण्याची बॉटल नाही.
पाऊस पडतोय, जेवून आम्ही आता निघालो. वातावरण एकदम मस्त आहे, खूप थंडगार आहे इकडे, सगळं जंगलच आहे. बघा आत्ता आम्ही पोचलो आमच्या होमस्टेला. संध्याकाळचे ना चार वाजलेत.
ನಾನು ನಾನು ಜ್ಞಾನ ಮಾಡ್ತೇನೆ.
ते घसरायला व्हायला
ನಂಗೆ ನಾನು ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ನಿನ್ನ ಫಸ್ಟ್ ಲೊಕೇಶನ್ ಕಳ್ಸಿಟ್ಲಲ್ಲ.
बॅगा काढला आमच्या. दे मी घेते बॉटल मग.
तो थोडं दिसायला लांबपर्यंत.
एकदम घनदाट पण नाही ना ठेवू शकत. हे आमचं होमस्टे आहे. हा सिटिंग एरिया, हा हॉल आहे.
हा एक बेडरूम, हा दुसरा बेडरूम, एकदम मोठा आहे, मस्त. बाहेर व्ह्यू पण छान आहे. एकदम जंगलाच्या मधोमध आहे आम्ही. हे इथे वॉर्डरोब, इथे वॉशरूम दाखवते. एकदम मोठा असा वॉशरूम आहे आणि क्लीन पण आहे. आणि हा एक कॉमन वॉशरूम. चला मग मी रेडी होऊया.
मस्त आहे बाहेरचं, किती मस्त आहे.
एकदम मस्तच आहे.
हा रूम ना टू बी एच के आहे, दोन वॉशरूम आहेत. इथे आम्ही ना चार दिवस राहणार आहोत. आंघोळ वगैरे करून आता ना आम्ही चाललोय फ्रेश होऊन फिरायला.
बघ, आम्ही ना तयार झालो आणि निघालोय. तुझे पप्पा झोपलेत, दमलेत.
रात्री झोपलो पण नाही, ती जागरण. आता थकलो पण प्रवासातून, जायचं मन नव्हतं.
लाईट चालू आहे.
म्हटलं चला आलोय तर वेळ कशाला फुकट घालवा. मग चाललो आम्ही तिघंच जण. टिनूचे पप्पा झोपलेत, दमलेत म्हणून.
थ्री होतं.
आता आम्ही पोचलो कूर्गच्या फर्स्ट डेस्टिनेशनला. हे ना मडिकेरीमधील ना गव्हर्नमेंट म्युझियम आहे आणि इथे ना तिकीट आहे, अडल्टची दहा रुपये आणि चिल्ड्रनची पाच रुपये. चला आतमध्ये जाऊन बघूया. आणि इथे आपल्याला ना सोळाव्या आणि सतराव्या शतकातील इतिहासातील पुरातन वस्तू पाहायला मिळतात. म्हणजे दगडी आणि कांस्य मूर्ती, नाणी, शस्त्रे, तलवारी आणि बंदुका.
हा, हे ना.
आणि हे त्यांनी छान असं ना व्यवस्थित जतन करून ठेवलं आहे. मडिकेरीमध्ये गव्हर्नमेंट म्युझियम हे ना इतिहासाची माहिती देणारं एक आकर्षक आणि महत्त्वाचं ठिकाण आहे. आणि ते त्यांनी छान अशा ना पुरातन वस्तूंना प्रदर्शनाला ठेवल्या आहेत, त्यामुळे आपल्याला सगळ्या पाहता येत आहेत.
या सगळ्याची माहिती ना मी तुम्हाला वाचून नाही दाखवू शकत, कारण तेवढा आपल्याला वेळ नाही. तुम्ही ना व्हिडिओ पॉज करून वाचू शकता. आणि म्युझियम ना आकाराने लहान आहे आणि मडिकेरी किल्ल्याच्या आवारातच आहे, मगाशी दाखवायचं राहिलं. इथे कोडागू जिल्ह्याचा इतिहास आणि संस्कृती दर्शवणाऱ्या विविध प्रकारचे प्रदर्शन आपल्याला ना पाहायला मिळतात आणि बघून ना खूप छान वाटतंय. आणि ह्या बघा अठराव्या शतकातील गन आणि रायफल आहेत. हे बघा, हे ना वेईंग स्टोन आहेत, म्हणजे पूर्वीच्या काळी ना वजनासाठी ना दगडाचा वापर करायचे आणि सगळ्या मापातल्या वजनाचे दगड आहेत इथे. आणि ही ना अठराव्या आणि एकोणीसाव्या शतकातील नाणी आहेत. आम्ही म्युझियममधून बाहेर आलो आणि जोराचा पाऊस आला आणि टिनूने जयने रेनकोटच नाही आणले. बघा इथे त्यांनी विकत घेतले दोन शंभर शंभर रुपयाला, छान आहेत हलके फुलके. आणि इथे सगळेजण ना तसेच रेनकोट वापरतात. आम्ही आणलेला इथे.
इथे सगळेजण असेच घालतात रेनकोट.
होय ना, सगळे रेनकोट असेच घालतात. पाऊस रिमझिम रिमझिम पडतोय. आम्ही रेनकोट घालून आलो Rajaseat गार्डनच्या इथे आणि एकाची तिकीट आहे वीस रुपये, जे तिकीट काढतोय.
हेच म्हणलं.
संध्याकाळ झाली, मला चहाशिवाय काय जमत नाही. मी मस्त अशी ना कडक मसालेदार ना पावसात भिजत ना आनंद घेत चहा पिते, खूप भारी वाटतंय. कूर्गमधले Rajaseat गार्डन ना खूप प्रसिद्ध आहे आणि सुंदर पण आहे, पण पाऊस आणि धुका आहे त्यामुळे काही दिसत नाही. तुम्ही ना पावसात येऊ नका, थंडीत थंडीत खूप सुंदर असतं इकडे. आम्ही आलो आहे पावसात, पावसामुळे काहीच म्हणजे सगळीकडे पाऊस पडतोय आणि धुकं पण आहे, त्यामुळे काहीच दिसत नाही, गार्डन तर वाटतच नाही. आणि हा ना सनसेट पॉईंट म्हणून खूप फेमस आहे. थंडीच्या दिवसात लोकांना सनसेट व्हायच्या अगोदरच इथे येऊन बसतात. आता पाऊस असल्यामुळे आपल्याला काही सनसेट दिसणार नाही.
अरे इथून पूर्ण टाउनचा दिसतो पण त्याच्या फॉगमुळे काय दिसतच नाही.
टूर है, ठीक है। इसलिए अंदर आपको four types of coffee, three types of इलायची, पेपर, मौसम्बी, ऑरेंज, बेली, अंजीर, कोको, सिनेमन, वेनिला, कोकम और कुछ यूजफुल ट्रीज होते हैं बच्चों के लिए, टॉयस होता है, फर्नीचर होता है, मेडिसिन टाइप्स का होता है, सारे प्लांट्स का बारे में आपको गाइड देता है। आने के बाद में कॉफी टेस्टिंग है, वाइन टेस्टिंग है, बाद में कॉफी फैक्ट्री दिखाता है, how to roast, dry powder होता है, सब दिखाता है। पर head two hundred rupees charges पे रहता है, अराउंड वन आवर टूर। आपका नाम?
आत्ता आम्ही आलो स्पायसेस आणि प्लांटेशन टूर या कूर्गमधील फेमस ठिकाणी. इथे आम्हाला ना मसाल्याची आणि ना कॉफी प्लांटेशनची ना सगळी माहिती देणार आहेत, म्हणून आम्हाला ते ना जंगलात घेऊन जाणार आहेत.
पूरा वाइट है का तो
आमच्याकडून त्यांनी ना पर हेड दोनशे रुपये घेतले आणि जंगलात जाते म्हणून त्यांनी आमच्याकडे ना काट्या दिल्या म्हणजे सपोर्टसाठी.
प्लांटेशन टूर है, ठीक है।
साप मारायला.
काट्या दिल्या का? आम्ही चाललो गाईड बरोबर काट्या घेऊन. हा बघा, रस्ता ना बरोबर आहे. हा बघा रस्ता एकदम खडतर आहे म्हणून काठी दिली. हा बघा असा रस्ता आहे. भाऊ थांब जरा. हा
जब आपको येलो कलर का फ्रूट है,
हे ना कोकोचं झाड आहे.
हम्म, ते बघ
पकने के बाद आपको येलो कलर का होता है ना, तब इसको तोड़ के कट करते हैं ना, तो इसके अंदर से हमको बीन्स निकलता है, जो कोको बीन्स होता है।
हा हा.
उसी बीन्स को आफ्टर रोस्टिंग के बाद आप लोग कोको पाउडर के रूप में चॉकलेट, आइसक्रीम, केक वगैरह में यूज कर सकते हैं।
हम्म.
और जो फ्रूट है ना, उसे भी एज ए फ्रूट खा सकते हैं, आपको स्वीट स्वीट टेस्ट देता है आपको कोकोआ प्लांट। इधर देखिए, ये छोटा सा प्लांट आपको दिख रहा है ना, बनाना के जस्ट सामने राउंड शेप का लीफ है ना, ये आपका क्लॉव का ट्री है, क्लॉव लवंग।
हे ना लवंगचं झाड आहे. हम्म.
जब लोग घर पे यूज करते हैं ना, हंड्रेड ईयर एक बार लगाने के बाद इसका जो स्टार्टिंग सीजन होता है ना आपको मार्च अप्रैल, उस टाइम आपको व्हाइट कलर का फ्लावर आता है जैस्मिन के जैसा।
कॉफीची प्लांट आहेत
वही फ्लावर देखिए इंक्रीज होकर छोटा छोटा चेरी आपको दिख रहा है। अक्टूबर तक फुल ग्रीन चेरी के रूप में हो जाता है, अक्टूबर के बाद रेड में कन्वर्ट होता है।
ते हिरवे कोकमचे फळ.
दिसंबर, जनवरी, फरवरी, पूरा ट्वेल्व मंथ प्रोसेस के बाद जाके आपको कॉफी मिलता है। जब रेड कलर का हो जाएगा ना, तब इसको हैंड पिकिंग करते हैं। हाँ, पूजा में यूज करते हैं सामरानी, गुग्गल, धूप, उद, लोहबान, जो भी आपके लैंग्वेज में बोलते हैं, ये इसके नाम होते हैं।
हं. हां.
ये ट्री जो आपको दिख रहा है ना, ये किसी का ट्री है। जैसे रबड़ का ट्री होता है ना, कटिंग करके लिक्विड हम लोग ड्रम में स्टोर करते हैं ना, इसको कटिंग करके छोड़ देंगे, ये लिक्विड इस पर चिपकता है, बाद में इसको तोड़ के निकालते हैं। देखने में आपको ब्लैक स्टोन होता है, लेकिन बिल्कुल लाइट वेट का होता है। वही मार्केट में परचेज करने जाएंगे ना, तो ऐसा दूर से ही आपको स्मेल आने लगता है, क्योंकि वो लोग फ्रेग्रेंस ऐड करते हैं।
लोबान बनवतात.
टेस्ट अगर स्मेल बेटर होगा तो आप लोग ज़्यादा क्वान्टिटी में परचेज में भी इसको लगा रहे हैं।
अंजीर आहे.
ये देखिए बिल्कुल हार्ड होता है, बड़ा बड़ा पीस दिख रहा है ना, बिल्कुल हार्ड होता है, पकने के बाद भी आपको हार्ड ही रहता है। ये आपको ड्राई फ्रूट वाला अंजीर जो पतला पतला मिलता है ना हमको गोल गोल राउंड शेप में, ये वाला अंजीर है।
हं. हं, हं.
इसको कैसे सेव किया जाता है कि पहले इसको पकने देते हैं, जब रेड कलर का हो जाएगा तब इसको तोड़ के निकालेंगे। वो इसको वाटर में अच्छे से बॉईल किया जाता है। वही स्वीटनेस के लिए लोग जागरी और हनी का भी यूज करते हैं बॉइलिंग के टाइम। फिर प्रॉपर सन ड्राई करेंगे, फिर पंचिंग मशीन से इसको प्रेस किया जाता है, तब जाके आपको ड्राई फ्रूट के रूप में दिया जाता है, जिसके खाने से आपको बॉडी में स्ट्रेंथ।
आणि जंगलात आम्हाला ना फळांची, सगळ्या मसाल्यांची, कॉफीची सगळी माहिती दिली. मी जास्त शूट नाही केलं, फोन भिजेल म्हणून, कारण पाऊस खूप होता.
आणि इकडे बघा कॉफी बनते. आम्हाला त्यांना कॉफी टेस्टला पण दिली, खूप छान होती आणि कडक होती.
सिंगल बीन्स होते हैं अरेबिका में, जो मोनोकॉट बीन्स बोलते हैं. ये पी बेरी बोलते हैं. ये खुद कैपेचिनो, एस्प्रेसो कॉफी के लिए सभी यूज होता है ये वाला बीन्स. और फिर ये आपको कावेरी कॉफी का है, जो हाइब्रिड प्लांट दिया जाता है. इसमें आपको दोनों भी बीन्स देखने के लिए मिलता है.
कॉफीचे ना खूप प्रकार आहेत, इथे आल्यावर आम्हाला कळलं, ते दाखवत आहेत.
इसको अगर आप डायरेक्टली पाउडर करेंगे तो आपको ऐसे ग्रीन कॉफी मिलता है. टाइम पास.
टेस्ट करतो आम्ही सगळ्या फ्लेवरमध्ये.
ते ना वाईन बनते सगळ्या फ्लेवरमध्ये, ते आम्हाला टेस्ट करायला देत आहेत.
सेवन फिफ्टी
जामूनचा आता आम्ही टेस्ट करतोय.
जामून वाला
जामुन.
जामून आहे.
मी जामूनवाला टेस्ट
हा जामून.
कडू असतं ना.
मम्मी.
वन शॉट में ले लो, टू थ्री सेकेंड्स मुंह में होल्ड करो, बाद में अंदर ले लो.
एक साथ घे आणि तोंडात, हा तोंडात
होल्ड करतो.
हाँ, होल्ड करने से आपको टेस्ट पता चलता है, इसीलिए.
ठेव.
हाँ, टू थ्री सेकेंड्स बस है, तभी आपको इधर पे पूरा लगता है ना, तभी टेस्ट पता चलता है.
पी.
चालेल.
कॉफ़ी फ्रूट से, कॉफ़ी सीड्स का नहीं है, कॉफ़ी फ्रूट से बनता है.
हा.
जे कॉफी पितोय,
तुला आवडेल का कॉफी?
जे कॉफीची वाईन टेस्ट करतोय. तू कोणती गेली?
ते जंबा असं असतं ना,
जंबासव. हा
जंबा असं असतं ना लहान पोरांचं, तसं लागतं.
हाँ, वन शॉट में.
होल्ड करून तोंडामध्ये.
जामुन चाहिए?
चांगले टिनू. आता मी वाईन टेस्ट करते, ती मिरचीची आहे, बघूया.
वन शॉट में नहीं, उतना स्पाइसी नहीं है, लाइट हल्का रहता है, अच्छा रहता है टेस्ट.
तिखट आहे.
टेस्ट आहे. हा तिखट टेस्ट आहे.
अच्छा रहता है ना मैडम, बहुत अच्छा रहता है चिल्ली का.
तू कोणतं घेते? जामून?
तू कोणतं घेतलं?
आपको चाहिए?
मी पोमोग्रॅनेट वाला घेतला.
हा मग ती घे ना सगळं दोन दोन. बाजूला त्यांचा शॉप आहे, तिथे आम्ही आलो. इथे सगळ्या प्रकारच्या वस्तू आणि खाण्याचे सगळे पदार्थ मिळतात. इथे आम्ही ना आता चॉकलेट वगैरे घेणार आहोत.
जिंजर टी, इलायची टी.
सगळं आहे.
मुंबईला नाही भेटत हे सगळं असं.
इथे ना खूप वेगळ्या प्रकारचे चॉकलेट आणि कॉफी बघायला मिळालं. जामून वाईनची बॉटल घेतली. आता मी ना चॉकलेट टेस्ट करतो, म्हणजे चॉकलेट आम्हाला घ्यायचे आहेत म्हणून चॉकलेट घेतला. कसं आहे पॅकेट?
Chocolate two fifty.
आणि टिनूने कॉफी घेते.
ये वाला.
नाही नाही नाही.
हा, बास्केट दे दो.
अच्छा, तू हे पण घेते? हा, दे दे.
हा, मी घेते.
इथून आम्ही ना एक वाईनची बॉटल, दोन चॉकलेट्स बॉक्स, दोन कॉफी बॉटल आणि साबण वगैरे घेतले. ते घरी गेल्यावर दाखवते. गाडी इथेच लावली आमची. हे बघा, थ्री वन फोर झिरो. पावसात असं ना भिजत फिरायला ना खूप मस्त वाटलं आणि वातावरण पण थंड आहे, त्यामुळे मजा आली. चला आता आम्ही निघतोय.
ट्रेक करने में भी जरा मजा है.
You want to buy anything means you can buy from here only because no one get anything over there
अच्छा अच्छा, okay
except food.
Food.
आजचा दिवस ना खूप सुंदर होता. छान विमानाने आम्ही प्रवास केला, मस्त इकडे पावसात फिरलो आणि मी जास्त खुश आहे कारण रूमवर जाऊन मला जेवण नाही करायचं आहे. म्हणजे चार दिवस मी ना मी आयतंच खाणार आहे, म्हणून जास्त मी आनंदी पण आहे आणि खुश पण आहे. पप्पा गार झोपले असणार, त्यांना चहा बनवायला सांगूया.
देतीलच ना ते. मजा आली ना कॉफी प्लांटेशन?
एक नंबर, एक नंबर.
मला आवडलं.
मला पण आवडलं.
तो गाईड पण मस्त.
पाऊस तर काय थांबायचं नाव नाही घेत आहे. मस्त वाटलं गार आणि खूप थंडी आहे. आता आम्ही ना रूमवर आलो, अजून हे ना झोपलेच आहेत. चॉकलेटचे दोन बॉक्स, कॉफीचे दोन बॉटल आणि
ही वाईनची बॉटल मम्मीला, मम्मी पिणार आहे.
हा जामून वाईन. ती वाईन नसते, औषध आहे ते.
हो का?
हा, ते आणली एक बॉटल आणि हा चंदनचा
असंच बोलतात. हा मी माझ्यासाठी आणलाय सोप.
हा साबण आणि हे
आणि हे आम्ही आमच्या फ्रीजसाठी आणलाय, फ्रीज मॅग्नेट, कूर्गची आठवण म्हणून, सुवेनियर.
हां हां कूर्गची आठवण म्हणून. हे बघा, कूर्ग लिहिलं आहे. कूर्गमध्ये आम्ही आलो आहे ना. हम्म.
छान आहे ना?
मस्त वाटलं, पावसात पण खूप छान वाटतंय, एकदम मस्त थंड.
आणि काय वेदर आहे इथे, एकदम मस्त, फुल थंडी वाजते आम्हाला.
गारटलो आम्ही तिथे ना. कॉफी पण, चहा कॉफी सगळं प्यायलो. भूक लागली ना. मॅगी सांगितली आणि कडक चाय, मसाला चहा. त्यांना ना हिंदी कळत नाही, त्यांची कन्नड भाषा आणि इंग्लिश,
मम्मी आता इंग्लिशमध्ये बोल, मम्मी इंग्लिशमध्ये बोलली तुझ्यासोबत.
आणि त्यातली दोन्ही भाषा आम्हाला काही येत नाही जास्त. आणि हे बघा झोपून उठले आता. हे बघा
झोपायला आलेत पप्पा.
केवढे मस्त टू बी एच के आहे हा रूम. हे बघा आमची मॅगी आणि चहा आली.
मॅगी.
हे बघा मॅगी, चहा. मॅगी खाऊन ना आम्ही थोडा वेळ झोपलो. आता डिनरसाठी उठलो आहे.
गोळा आला थंडीचा.
पप्या इकडे बघ.
खूप जास्तच थंडी.
आमचा ना इथे ना बाहेर जेवायचा प्लॅन आहे, पण थंडी एवढी आहे ना की सहनच होत नाही. आता आम्ही ना आतमध्येच जाणार.
काय भारी पाऊस पडतोय.
बाहेरून जेवण ना आम्ही आतमध्ये घेऊन आलो, खूप थंडी लागते म्हणून.
लाईट लावतो बाबू एक. हां, जेवण आहे बटाट्याचे.
मला वाटतं जेवायला बसला.
हां, चार प्रकारचे भाज्या आहेत, भात आहे, दही आहे, ही आमटी आहे मिक्स. तुम्ही
पप्पांना दे दोन आणि मम्मीला दे.
मम्मीला.
नाही, पप्पा बाबू. जेवण त्यांचं खूप छान आहे, एकदम टेस्टी, पण पिवळ्या कलरचं, लाल कलरचं नाही. आपल्याला लाल कलरचं खायची सवय आहे, पण आवडलं मला, खूप छान वाटलं. चला तर मग जेवता जेवता आजचा पार्ट टू व्हिडिओ मी इथे संपवत आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करून ठेवा, म्हणजे कूर्गचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. तुला पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.